Smart Ahmednagar News.
महापोलीस अधीक्षक अहमदनगर आमरण उपोषण करण्याबाबत महोदय, वरील विषयांवर विनंतीपूर्वक आम्ही सर्वजण आपणास कळवू इच्छितो की आम्ही दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस रोजी रितसरवरील संदर्भीय प्रथम खबर अहवाल कलम बी एन एस एकशे त्र्याहत्तरच्या अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर शून्य आठ आठ सात दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस रोजी भारतीय दंडसंहिता अठराशे साठ कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ व महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अन्वये कलम तीन व चार नुसार गुन्हा नोंदवला आहे व कामकाज सुरू आहे. आम्ही सर्वांनी दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव पोलीस स्टेशन समोर दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी फरार भामटा आरोपी साईनाथ कवडे, त्याचे फरार आईवडील चंद्रकला कल्याण कवडे, कल्याण गंगाधर कवडे व फरार भाऊ महेंद्र कल्याण कवडे यांच्यावर शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा शून्य आठ आठ सात ऑब्लिक दोन हजार चोवीस केलेला होता. या गुन्ह्याच्या संदर्भात दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी अनेक तक्रारदार या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक झालेली नाही म्हणून शेवगाव पोलीस स्टेशन समोर साखळी उपोषणाला बसले होते. सदरील उपोषण सोडताना शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री समाधान नागरे यांनी उपोषणकर्त्या सदरील गुन्ह्यामध्ये जे भामटे आरोपी आहेत त्यांना पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अटक करतो व त्या सर्वांस फरारी आरोपी म्हणून घोषित करतो असे तोंडी आश्वासन सर्व उपोषणकर्त्यांच्या समोर दिले होते व त्यावेळीस उपोषणकर्त्यांनी उपोषण सोडले होते. आज सहा मार्च तारखेपर्यंत सदरील गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक झालेली नाही किंवा त्या सर्वांना फरारी आरोपी म्हणून घोषित केलेले नाही. दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी निवेदन शेवगाव पोलीस स्टेशनला उपोषण करण्यासंदर्भात दिले होते. त्यामधील अनेक मागण्यांवर आजपर्यंत कारवाई केली गेली नाही. या मागण्यांवर कार्यवाही होण्यासाठी आम्ही आपल्या अहमदनगर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसत आहे. तसेच यावेळी अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव पोलीस स्टेशन यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत. आमच्या जीविताचे काही बरे वाईट झाल्यास याची सर्व जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील असे निवेदन आज आंदोलनकर्त्यांनी मा राकेश ओला साहेब यांना शेवगाव येथे दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुनील उर्फ बंडू शेठ रासने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बाळासाहेब फंटागडे, दत्तात्रय फुंदे, पत्रकार अविनाश देशमुख यांच्यासह फसवणूक झालेले पै महादेव शिंदे, ज्ञानेश्वर उर्फ माऊली धनवडे, अमोल फडके, बाळासाहेब फंटागडे तसेच विजय राजापुरे, जितेंद्र पोखरणा, रामेश्वर फलके यांच्यासह फसवले गेलेले शेकडो गुंतवणूकदार उपस्थित होते.
की या अशा आणि कित्येक आत्महत्यासुद्धा या प्रकरणात या साईनाथ कवडेच्या माध्यमातून झालेल्या आहेत, परंतु लोक पुढे आलेले नाही आहेत. आणि आज तुम्हाला सांगतो, हा माझा मित्र आहे फलके म्हणून, तो सुद्धा मृत्यूशी झुंज देत आहे. तुम्ही या ठिकाणी सर्व मीडिया, सर्व पत्रकार बंधू, माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी हे सत्य उजेडात आणून जनतेसमोर मांडलं पाहिजे. आम्ही आत्ताच ताबडतोब
गुन्हा दाखल होऊन नऊ महिने झाले.
आज या ठिकाणी गुन्हा दाखल होऊन आठ ते नऊ महिने झाले आहेत. नऊ महिन्यापासून आरोपी सापडत नाही. एवढं तंत्रज्ञान प्रगत असताना सापडत नाही. छोटी छोटी जे ट्रेडर्स होते त्यांना तुम्ही पकडून आणलं. हा मोठा गुन्हेगार आहे. यांनी एवढी तालुक्यामध्ये तीन ते चार तालुक्याची फसवणूक केली. हा सापडत कसा नाही? का सापडत नाही हा? आम्ही आत्ताच आपले एस पी साहेबांची भेट घेतलेली आहे, त्यांना या ठिकाणी उपोषणाचं निवेदन दिलेलं आहे.
येऊन जमिनी
हो, या ठिकाणी येऊन तो स्वतःची जमीन विकून जातो, रजिस्ट्री करतो. म्हणजे एवढं तंत्रज्ञान प्रगत असताना सापडत नाही, ही कुठली पद्धत आहे? आणि माझी विनंती आहे, तुम्हाला सांगतो, यांनी अक्षरशः इतक्या लोकांना रस्त्यावर आणलेले, माता भगिनींना रस्त्यावर आणलेले, लोकांनी बचत गटाचे पैसे काढून याच्याकडे टाकलेले आहेत. याला ताबडतोब त्वरित शासन झालं पाहिजे.
भाभी बोला.
आणि गरीब माणसाला फसायला याला काही वाटलं नाही का थोडंफार? त्याला असं समोर दिसला पाहिजे तो, मग त्याला काय करायचं ते करू आम्ही, पण ते समोर यायना ना. ते असं लपून बसला जाऊन, त्याला वाटतं का आता मी पैसे जिरवून यांचे, पण ते पैसे त्याला पचणार नाही. काय त्याला गरीबाची ताटा त्याला जगून देणार नाही कुठं पण. आणि त्याला द्यावाच लागतं गरीबाचे पैसे. गरीबाचे एक रुपया त्याच्या अंगावर फुटून निघाल तो, काय फुटून निघणार त्याचे पैसे. त्याला द्यावाच लागतं ते पैसे. आणि ते कुठं जरी लपला तर त्याला जनता समोर यावंच लागन, यावंच लागन त्याला.
बस.